भारत देश स्वतंत्र होऊन भरपूर वर्ष झाली आहे, तरीही आपल्या देशामध्ये महिला अजूनही सुरक्षित नाही आहे. महिला सुरक्षिततेचा प्रश्न अजूनही मोठ्या प्रमाणावर समोर येत आहे. आता हाच व्हिडिओ बघा ना. एका महिलेने आपल्यासोबत घडलेला प्रकार या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला आहे. मित्रांनो, केरळमधील एका कंटेंट क्रिएटरने बस प्रवासात तिच्याबरोबर घडलेल्या धक्कादायक घटनेचा व्हिडिओ शेअर केला आहे. यात एक माणूस सतत तिच्याकडे चुकीच्या नजरेने बघताना दिसतोय. या व्हिडिओत पारंपरिक केरळ साडी नेसलेली महिला बसमध्ये बसलेली दिसते. तिच्या शेजारी एका मध्यमवर्गीय माणूस बसलेला असतो. तो वारंवार तिच्याकडे चुकीच्या नजरेने बघताना दिसतोय. हे सर्व ती महिला आपल्या मोबाईलच्या सेल्फी कॅमेऱ्याने रेकॉर्ड करते. ती तिच्याकडे बघत आहे हे माहीत असूनही तो काहीच घडले नाही असे दाखवतो. थोडा वेळ नजर वळवतो आणि नंतर बिनधास्त तसेच वागणे सुरू करतो. जर तू माझ्याकडे चुकीच्या नजरेने पाहिलंस तर तुझे डोळे बाहेर येतील असं मी वाघिणीसारखं बोलले. हा व्हिडिओ मी टाकला कारण काही लोक म्हणतात कपडे हेच अशा कृत्याचं कारण आहे, पण या व्हिडिओत मी पूर्ण झाकलेले साधे पारंपरिक कपडे घातले आहे. आता सांगा, अजूनही कपड्यांचा प्रश्न आहे का? खरं तर प्रश्न तुमच्या बघण्याच्या नजरेत आहे, असं कॅप्शन तिने लिहिलं आहे. कमेंट्समध्ये तिने सांगितलं आहे की त्या माणसाने नंतर तिला चुकीच्या प्रकारे स्पर्श केला, त्यावर तिने लगेच त्याला मारले. तिच्या या कृतीनंतर तो माणूस पटकन बसमधून उतरला आणि पळून गेला. तिने पुढे सांगितले, मी पूर्ण आत्मविश्वासाने सांगते, माझ्या कपड्यांमध्ये काहीही चुकीचे नव्हते. हा एक मानसिक आजार आहे आणि विकृती आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून हा व्हिडिओ अँजल बेबी 01 या इंस्टाग्राम अकाउंटहून साऊथ इंडियातील एका इन्फ्लुएन्सरने शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून व्हिडिओवर व्हायरल होताच तब्बल 3 मिलियन व्ह्यूज या व्हिडिओवर आलेले आहेत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी त्यावर आपापल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरनं comment करत लिहिलं आहे, महिलेसोबत हे असं रोज घडतं. तर दुसऱ्याने लिहिलं आहे, लोक अनेकदा प्रश्न विचारतात की महिलांना स्पेशल कोचची गरज का आहे, तर यासाठी अशी comment केली आहे. तर एक जणांना अजून म्हटलं आहे, हा व्हिडिओ शेअर केल्याबद्दल धन्यवाद ताई. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आपण comment बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.